The twenty-eighth of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shree swami samarth. तर आज दुपारी ना पिल्लूला ज्यूस प्यायचा होता. तो कोणताही लिक्विड पदार्थ असेल ना तर त्याला ज्यूस म्हणतो आणि ज्यूस पण नाही म्हणत, ज्यूच म्हणतो. तर मला म्हटलं ज्यूस बनव मला. तर मग मी इथे जे माझं मिक्सरचं भांडं आहे ना, ॲक्च्युली हे मिक्सरला चालतं, ज्यूसरचं भांडं आहे हे. हे सेपरेट आणलेलं आहे, हे मिक्सरसोबत नव्हतं आलं, पण हे असं ना सगळं खोलता येतं, त्यामुळे ते क्लिनिंगला पण खूप सोपं जातं. आणि इथे तुम्ही पाहू शकता तो तिथंच बसला आहे, त्याला ज्यूस प्यायचा होता. तर मग आता आज कुठलंच फ्रूट्स वगैरे काहीच घरात नव्हतं, मग कशाचा ज्यूस करावा, आणि दही पण संपलं होतं. मग म्हटलं ओरिओ बिस्किट होते, तर त्याचेच त्याला ओरिओ शेक करून द्यावा. तर त्याला ना तो बसला आणि सगळं मलाच करायचं आहे असं म्हणतो. तर मग मी त्याला ओरिओ शेक बनवते आहे.
सरक.
नको का?
हात हात नको तसा ठेवू, म्हणजे पडन ते. तुला आवडतो का ज्यूस? ज्यूस कोणाला आवडतो? हम्म असं नको करू.
झाकण कुठे झाकण?
झाकण हे काय येत आहे झाकण? हा थांब, आपण त्याला मिक्सर मधून काढू. हा दे. ह्याच्यात थोडंसं आपण ना बर्फ टाकू बाबी, थांब.
बर्फ.
हम्म आईस आईस क्यूब्स
मी टाकते मम्मी, मी टाकते.
टाक.
हा, मी टाकते अजून.
बस, घे झाकण लावून दे.
टाकन लागलं.
हा लागलं. आता आपण मी ह्याला मिक्सर मधून काढते. हा ज्यूस केले ना.
हा टाक ना मला पिठ.
हम्म, वा.
उचललं.
हम्म.
कसं आहे?
छान.
छान आहे. आवडलं तुला?
तर जसं उन्हाळा लागला ना तसं त्याला काही ना काही रोज दुपारी प्यायला लागतंच. तर कधी लस्सी वगैरे करून देत असते मी, तर कधी फ्रूट्स वगैरे असेल तर त्याचा ज्यूस करून देत असते. तर आज काहीच नव्हतं तर म्हटलं चला ओरिओ शेक बनवून द्यावा त्याला, कारण ओरिओ बिस्किट होतं घरात, तर त्याला त्याचाच ओरिओ शेक बनवून दिला. तर काही नाही, सिम्पल ओरिओ बिस्किट टाकले मी आणि त्याच्यात दूध टाकले आणि बर्फ टाकला. जर तुम्हाला हवा असेल तर आपण त्याच्यामध्ये साखर वगैरे पण टाकू शकतो, पण मी त्याला ना सह सहसा साखर वगैरे द्यायचं अवॉइडच करते, जास्त नाही देत मी त्याला साखर. ज्यात गरज नाही ना तर त्यात तर देतच नाही. तर सकाळी पण दूध देत असते ना मी त्याला, तर त्याच्यात पण मी त्याला साखर वगैरे देत नाही, फक्त थोडंसं बोर्नव्हिटा टाकत असते आणि दूध देते प्लेन. आणि प्लेन त्याला तर तसं पण प्लेन आवडतं, पितो तो तसं पण, पण मी थोडंसं टाकत असते बोर्नव्हिटा असेल तर, नसेल संपलेला असेल तर तो पण नाही. आणि इथे त्याची बडबड वगैरे <laughs> चालू आहे आणि मग हे पण पितोय तो ज्यूसच म्हणते मी पण शेक पितोय. तर अशा पद्धतीने सिम्पल असा ओरिओ शेक बनवला मी. त्यानंतर आज ना खूप कामं काढले होते घरात क्लिनिंगचे वगैरे. आणि हे बघा त्यांनी मी हे सगळं क्लिनिंग केलं आहे ना, तर त्यांनी पण लगेच त्याचे टॉईज मला धुवायला लावले आणि त्यांनी तिथं सुकवले. म्हणजे मी जे केलं ना त्याला ते सगळं करायचंच असतं. तर सगळं क्लीन करून ठेवलं मी आणि मी व्हिडिओ नाही शेअर केला. मी म्हटलं दरवेळेस मी दाखवतेच तुमच्या तुम्हाला क्लिनिंग. तर इथे बघा खालचे हे चार कप्पे आहेत ना, हेच फक्त मी साफ केलेत आणि त्यातून हे एवढं <laughs> पसारा निघाला. आणि हे शेवग्याच्या शेंगा पण उकडून ठेवल्या. आता स्वयंपाक करायचा, संध्याकाळची वेळ झाली होती मला आणि आज थोडा उशीरच झाला होता. आहो पण आले होते ह्याच्यावरून पहाडावरून जाऊन, पण ते थांबले मग थोडंसं स्वयंपाक होईपर्यंत. आणि मग हे भांडे वगैरे असे सुकू दिले मी रात्रभर आणि आता दुसऱ्या दिवशी लावले मी ते. आणि हे पाहू शकताय. तर ह्या दोन कप्पे राहिलेत माझे साफ करायचे, तर ते आता मी उद्या करल. आणि हे दोन झा हे चार झाले सॉरी. तर त्यानंतर ना मग मी घाटी आता गुढीपाडवा आला आहे एक दोन दिवसावरच, तर त्यासाठी मी घाटी तयार करायला घेतली घरच्या घरी. तर मला काही पहिल्यापासून येत नव्हती, मी पण असंच पाहिले आहे एक दोन ठिकाणी, तर म्हटलं चला करूयात घरच्या घरी. बाहेरचं पण आता कितीक ओरिजिनल आणि कितीक व्यवस्थित बनवलेलं असतं आपल्याला माहीत नाही, आणि आपले लेकरं पण खातात ना, म्हणून मग लहान मुलं आहेत त्याच्यामुळे जरा रिस्कच वाटते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला झाला प्रयत्न सफल तर ठीकच आहे, नाही झालं तर मग आणताच येईल बाहेरून. तर तुम्ही पाहू शकता इथे ना मी आप्पे पात्र घेतलं आहे आणि त्याला ना तूप लावलं आहे मी थोडं थोडं थेंब थेंब एक एक थेंबच तूप टाकलं आहे सगळ्या ह्याच्यात आणि ते ना लावून घेते, कारण ना नंतर ती घाटी व्यवस्थित निघावी म्हणून. आणि छान झाली होती माझी घाटी, तरी बरी प बऱ्यापैकी छान झाली होती. फर्स्टच अटेम्प्ट होता, म्हणजे पहिल्याच प्रयत्नात छान झा जमली होती मला. तर तुम्ही पुढे पाहालच. तर आता इथे ना मी सगळे आप्पे पात्राला ना ते सॉरी तूप लावून घेते. तर तेल लावलं ना तर त्याचा वास मारतो आणि तूप लावलं ना तर तुपाचा वास छान येतो ना. आणि गोड पदार्थांमध्ये जास्त करून आपण तूपच वापरतो, तर तूपच लावलं मी तर. आणि ना हे आपण ताटात पण करू शकतो, पूर्ण ताटाला तूप लावून घ्यायचं आणि एक पळी पळीने ते घाटी बनवायचे. पण मग ते गोल आकारासाठी मग मी मुद्दाम आप्पे पात्रच घेतलं, जेणेकरून त्याचा आकार ना गोल येईन आणि छान येईन. आणि आता इथं इथे तुम्ही पाहू शकताय की मी दोरीच्या साह्याने तिथं असं दोरी टाकली, ती मध्ये घाटीला असतो ना दोरा, सॉरी व्हाईट कलरचा, तर तो टाकला आहे आणि दोरा थोडासा भिजवून घेतला आहे, म्हणजे जेणेकरून तो खाली असा हे झा होईल, म्हणजे बसला जाईल, नाहीतर तो वरच्यावरच तरंगला असता. म्हणून मग घेतला आहे मी दोरा आणि तो असा खाली ना मी थोडासा टेकवते, म्हणजे चिटकून राहील ते खाली. आणि मी इथेच गोल असं केलं आहे, कुणी कुणी मध्ये तीन मधल्या तीन ह्याच्यात टाकत पण नाही, फक्त गोल राऊंडमध्येच करतं, पण मी मधले तीन पण केले. बघू आता ते पाक किती होतोय, पुरला तर पुरला सगळीकडे, नाही तर एखादं <laughs> सुटलं तर सुटलं अशा पद्धतीने. तर आता इथं ना झाला आहे तो दोरा सगळा लावून आप्पे पात्राला, आणि जो जेवढा उरला आहे ना तेवढा मी साईडला असा सोडून दिला, म्हणजे साईडला एक्स्ट्राचा असतोच ना दोरा, त्यासाठी. आणि इथं मला थोडासा ढिल्ला वाटत होता, तर मी तिथं परत पुढे पुढे सरकवून घेतलं, म्हणजे पुढे दोरा वाढला. तर साखरेचं प्रमाण मी काय घेतलं आहे, तर एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी आणि थोडासा सोडा घेतला आहे, कारण सोडा टाकल्यानंतर ना ते असं छान फुगल्या जातं, नाहीतर त्या खूप चपट्या झाल्या असत्या, म्हणून सोडा घेतला आहे. आणि आता इथे ना मी पॅन गरम करायला ठेवला आहे. एक पॅन आपण कोणताही घेऊ शकतो, माझ्याकडे होता नॉनस्टिकचा म्हणून घेतला, नाहीतर मग कसं होतं स दुसरे जर घेतलं ना कढई तर ते साखर आहे ना त्याची अशी सगळी साईडला चिकटल्या जाते आणि मग ती सगळी साखर यूज पण नाही करण्यात जात, म्हणून मग मी नॉनस्टिक घेतला चिटकून नाही म्हणून. आणि इथे ना एक कप साखर आणि अर्धा कप पाणी, आणि ह्याला ना आता कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. ह्यात पाणी कमी असल्यामुळे याचा पाक लवकर होतो, पण लक्षच द्यावं लागतं, नाहीतर मग जळण्याची पण शक्यता असते पाक, नाहीतर मग खूप जास्त त्याची साखर पण होण्याची शक्यता असते. म्हणून मग ते लक्षच द्यावं लागतं आणि खूप जास्त म्हणजे सारखं कंटिन्युअसली हलवत राहावं लागतं याला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय बऱ्यापैकी पाक असा घट्ट व्हायला लागला आहे. घट्ट हो होत आला ना का मग आपण एक छोटीशी डिश घ्यायची आणि त्यात थेंब पाकाचा थेंब टाकून बघायचा. जर त्या डिशमधला पाकाचा थेंब आहे ना तो जर हलला म्हणजे पसरल्या जात असेल तर मग नाही झाला, आणि पाकाचा थेंब जागच्या जागीच बसल्या जात असेल तर पाक झाला असं समजायचं. तर आत्ता तर सध्या झालेला नव्हता, तर नुसतं हलवतच राहते मी त्याला. अजून साखरच त्याची विरघळली नव्हती पूर्णपणे, आणि साखर पूर्णपणे विरघळली ना लगेच ते असं जाणवतं, म्हणजे ते कर करते वेळी <laughs> बरोबर जाणवतं. आता मला त्याचं शब्दात एक्सप्लेन करता येईना नेमकं काय होतं साखर हे झाल्यावर, पण ते बरोबर जाणवतं, कारण घट्टपणा हाताला लागतो ना, असा थिकनेस पाकाचा बरोबर हाताला लागतो. आणि आता ना होत आला आहे बरं, म्हणजे विरघळत आली आहे साखर पाकात, आणि पा पाकात साखर विरघळली ना त्याला असे बबल्स पण दिसतात हे पा अशा पद्धतीने. आणि आता बऱ्या बऱ्यापैकी पाकात साखर विरघळली आहे. तर तुम्हाला ते मी डेमो पण दाखवते डिशचा पुढे, मी केलेलाच आहे ते बरोबर तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय अशी साखरेची छान तार पडते जेव्हा असं पाक असा वरतून टाकतो ना आपण, तर ते असं एक साल सलग पडतोय, म्हणजे पाक छान झालेला आहे. आणि मी सांगितलं होतं ना त्याप्रमाणे इथे बघा डिश घेतली मी एक आणि त्यात अशी गोळी टाकली, तर ही बघा अशी थोडी पसरल्या जाते, म्हणजे ह्याचा अर्थ ते अजून एवढा व्यवस्थित झाला नाही जसा घाटीला लागेल तसा नाही झालेला, म्हणून थोडासा अजून आपल्याला त्याला शिजू द्यायचा आहे. आणि थोडंसं शिजल्यानंतर बरोबर घाटीला लागेल अशा पद्धतीचा पाक होईल. म्हणजे एकदम खूप जास्त झालं तर पंधरा वीस मिनिटाचंच काम आहे हे, काही खूप जास्त वेळ नाही लागत ह्याला. पण आता व्हिडिओ तेवढा व्हिडिओ तेवढं सगळं नाही टाकू शकत, म्हणून मग थोडंसं टाकल्याने इथं हे पाहू शकताय. आता हे नेमकं ह्याच्यात हे नाही झालं, रेकॉर्ड नाही झालं, पलीकडंच ती डिश गेली. तर पाक तो हे झाला होता व्यवस्थित, असा एकाच ठिकाणी थांबत होता, सरकत नव्हता. आणि मग त्यानंतर मी त्यामध्ये सोडा टाकलाय आणि गॅस बंद करून दिला. आणि त्यानंतर ह्याच्यात आप्पे पात्रामध्ये हे थोडं थोडं करून हे सगळं मिश्रण घालायचं, म्हणजे ना त्या घाट्या अशा छान गोल अशा होतील म्हणून आप्पे पात्र घेतलं. नाहीतर हे एकदम असं ताटात पण टाकू शकतो, पण ताटात खूप चपट्याच होतील अशा, पळ पळल ते मिश्रण थोडं थोडं. आणि इथं तुम्ही पाहू शकता की किती मस्त अशा घाट्या दिसायला जातात, इतकं सुंदर दिसायला लागलं आहे ना, तर छान झाल्या होत्या घाट्या.
आणि पटापट आता मी हे सगळ्या घाट्या म्हणजे जे मिश्रण आहे ना साखरेचं ते सगळं आता मी आपेपात्रामध्ये टाकून घेते. इथून पुढची प्रोसेस ही पटापटच करावी लागते, कारण का ना मग ते जर पाक खूप जास्त थंड झाला ना त्याच्या साखरेच्या गोळ्या बनतात, म्हणजे साखरेच्या क्रिस्टल्स नसतात का तसं बनतात. त्यामुळे ही ही प्रोसेस खूप जास्त फास्ट करावी लागते. आणि जिथे जिथे ना मला असं कमी वाटतं मी तिथे तिथे परत अजून टाकते, कारण ते दिसायला पण छान दिसल्या पाहिजेत घाट्या म्हणून. आणि ह्या मधल्या ह्याच्यातच थोडंसं कमी होतं तिथं टाकलं आणि बरोबर ह्याला पुरल एवढंच झालं होतं ते बॅटर पण बरोबर याला यामध्ये पुरून गेलं सगळं. आणि जर ताटात केलं असतं ना खूप जास्त झाले असतं, म्हणजे दोन तरी घाट्या झाल्या असत्या, कारण एवढं मोठं नाही ना हे होत ताटात. तर आता इथं बघा तुम्ही सेट झालं आहे आणि मी त्याला ना असं हलवून हाताने हे केल्यानंतर थोड्याशा त्याच्या कडा माझ्याकडून डॅमेज झाल्यात, पण ठीक आहे व्यवस्थित निघालं आहे. डॅमेज म्हणजे मामीच माझी चुकी झाली, मी थोडी घाईच केली त्याला काढायला. टाकल्या टाकल्या मला असं वाटलं मी कधी काढते म्हणून मी त्याला चमच्याने असं थोडं थोडं उकरल्यासारखं केलं आहे, तर त्याचे ते कडे कडेचे थोडेसे क्रिस्टल्स निघालेत, पण ठीक आहे नंतर मी त्याला सगळं व्यवस्थित केलं. आणि पाहू शकताय तुम्ही अशा पद्धतीने आपली घाटी झालेली आणि इतकी सुंदर दिसत होती ना, आणि मला विश्वासच बसत नव्हता की हे मीच केलं आहे. तर खूप सुंदर झालेली आहे घाटी. आणि हे आप्पेपात्राला ना थोडंसं काहीतरी होतं काळं, तर ते त्याचं काळं ह्याला लागलं आहे, म्हणजे काहीतरी करपलेलं असेल तर तर ते पण निघलं इझिली आणि खूप छान झाल्या होत्या घाट्या. आणि मी नंतर अजून एक बॅच केली होती, दोन घाट्या बनवल्या मी. तर चला अशाच पद्धतीने होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shree swami samarth.